नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक 3D वीण आहे. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते. याची उलट बाजूही खूप सुंदर दिसते, हे पहा. त्यामुळे ही दोन्ही बाजूनी वीण वापरता येते. स्मॉकिंग वगैरे ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे ही वीण दिसते. अतिशय सुंदर स्पष्ट अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी विषम टाके संख्या लागते. ऑड नंबर्समध्ये टाके घालायचे आहेत, म्हणजे 9, 11 याप्रमाणे. ही वीण 8 ओळींची आहे. ही वीण विणताना सुरुवातीला एक सेटअप रो किंवा बेस रो किंवा सुरुवातीची ओळ म्हणतात ती घालायची आहे. ही ओळ सुरुवातीला फक्त एकदाच घालायची आहे. वीण सुरुवात करताना ही ओळ फक्त एकदाच घालायची आहे. तर विषम टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. बेस रो ज्याला म्हणतात ती याप्रमाणे आहे. सगळे टाके सुलट विणायचे. अगदी सोपी आहे ही ओळ. तर टाके घातल्यानंतर ही एक ओळ पूर्ण सुलट विणून घ्यायची. सुरुवातीची ओळ पूर्ण सुलट विणलेली आहे. ही ओळ सुरुवातीला फक्त एकदाच विणायची आहे. आता ज्या 8 ओळी आपण विणणार आहोत त्या ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. तर पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे, आणि दुसरा टाका उलट विणायचा आहे. अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. हेच विणत जायचं आहे. धागा बाहेर घ्यायचा, एक न विणता उचलायचा, एक टाका उलट विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. रिपिटेशन हेच असणार आहे. एक उचलायचा, आत धागा घ्यायचा, एक टाका उलट विणायचा, अटी याप्रमाणे घ्यायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यानंतर शेवटीही याचप्रमाणे येईल. एक उचलायचा, आत धागा घ्यायचा, एक उलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. हा शेवटचा जो टाका आहे तो क्रमानेच येईल, तर तोही धागा बाहेर घ्यायचा, उचलून घ्यायचा टाका. याप्रमाणे पहिल्या ओळीचा शेवट होणार आहे. त्यानंतरचा शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, एक टाका उलट विणायचा, अटी याचप्रमाणे घ्यायची आहे. धागा बाहेर, एक टाका पाठीमागून सुलट विणायचा. हेच दोन टाके शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. एक उलट, एक पाठीमागून सुलट, एक उलट, एक पाठीमागून सुलट. ही वीण विणताना उलट टाक्यासाठी अटी मात्र याप्रमाणेच घ्यायची आहे. एक उलट, एक पाठीमागून सुलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. याप्रमाणे रिपीट केल्यानंतर शेवटीही याचप्रमाणे येईल. इथे रिपीटेशन संपलेलं आहे. शेवटी हा जो एक टाका आहे तो उलटच येईल. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट पाठीमागून विणायचा, एक उलट, अटी याचप्रमाणे घ्यायची. याचप्रमाणे शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. एक पाठीमागून सुलट, एक उलट, अटी याप्रमाणे घ्यायची. शेवटीही याचप्रमाणे येईल. एक पाठीमागून सुलट, एक उलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. तिसऱ्या ओळीचा शेवट हा एक सुलट पाठीमागून करायचा. हा रिपिटेशन संपल्यानंतरचा टाका आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. या ओळीला व्हेरिएशन असणार आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे पहा, एक, हा दोन आणि हा तीन. हा जो तिसरा टाका खाली आडवा दिसतो तो असा उचलायचा आणि या सुईवर याप्रमाणे ठेवायचा.
त्यानंतर या दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा, टाके दोन्ही काढून टाकायचे आणि त्याच्या पुढचा टाका पाठीमागून सुलट विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. या टाक्याच्या खाली एक, हा दोन आणि हा जो तिसरा टाका असतो तो असा उचलून घ्यायचा आणि या सुईवर ठेवायचा आणि या दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा, त्याच्या पुढचा टाका पाठीमागून सुलट येईल. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. हेच व्हेरिएशन या ओळीला फक्त असणार आहे. हा टाका सहज दिसतो, तो असा उचलायचा आणि पाठीमागून दोनचा एक विणायचा. शेवटीही याचप्रमाणे येईल. खालचा तिसरा टाका याप्रमाणे उचलायचा, त्यानंतर दोनचा एक करायचा, त्याच्या पुढचा टाका पाठीमागून सुलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी हा जो एक टाका आहे तोही याचप्रमाणे विणायचा आहे. तिसरा टाका उचलून घ्यायचा आणि दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. पाचवी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला उलट विणायचा, अटी याचप्रमाणे घ्यायची, धागा बाहेर, पुढचा टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. हेच दोन टाके शेवटपर्यंत विणायचे आहे. एक उलट, एक न विणता उचलून घ्यायचा, एक उलट, एक न विणता उचलून घ्यायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. एक उलट, एक न विणता उचलून घ्यायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. पाचव्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल.
त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा, एक टाका उलट विणायचा, एक सुलट एक उलट, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. एक पाठीमागून सुलट, एक उलट, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक पाठीमागून सुलट, एक उलट. सहाव्या ओळीचा शेवट हा एक पाठीमागून सुलटने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ पूर्ण झाली. सातवी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. एक उलट विणायचा, एक पाठीमागून सुलट, एक उलट, एक पाठीमागून सुलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. एक उलट, एक पाठीमागून सुलट. सातव्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सातवी ओळ पूर्ण झाली. आठवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा. आता पुन्हा हा जो तिसरा टाका आहे तो उचलून घ्यायचा. म्हणजे चौथ्या ओळीला ज्याप्रमाणे आपण खालचा तिसरा टाका उचललेला त्याचप्रमाणे उचलायचा आहे. हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा तो ठेवायचा या सुईवर. त्यानंतर या दोनचा एक पाठीमागून विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. एक पाठीमागून सुलट, त्यानंतर तिसरा टाका याप्रमाणे उचलायचा आणि या दोनचा एक पाठीमागून करायचा. त्यानंतरचा टाका पाठीमागून सुलट येईल. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचे. हा टाका स्पष्ट दिसतो, सहज तो मोजता येतो तिसरा टाका.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट, त्यानंतर हा तिसरा टाका उचलून घ्यायचा, त्या दोनचा पाठीमागून एक करायचा. आठव्या ओळीचा शेवट हा पाठीमागून एक सुलट याप्रमाणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. आठवी ओळ पूर्ण झाली. याच 8 ओळी आता पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत की ही डिझाईन बनत जाईल. आपण आणखीन काही ओळी घालून बघूया, मग ही डिझाईन कशी दिसते हे समजेल. हे पहा, काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. खूप सुंदर अशी ही वीण आहे. दोन्ही बाजू याच्या छान दिसतात, दोन्ही बाजू उठावदार नीट दिसतात. ही वीण तुम्ही जेंट्स स्वेटरसाठी, लेडीज स्वेटरसाठी, जाकिटसाठी, बेबी स्वेटरसाठी, टोपीसाठी, जाड जर स्कार्फ वगैरे विणायचा असेल तर त्यासाठी वापरू शकता. काही क्राफ्टसाठी सुद्धा तुम्हाला ही वीण वापरता येईल. विणायला एकदम सोपी अशी ही वीण आहे, कुणालाही सहज विणता येईल. लक्षात ठेवायला पण खूप सोपी वीण आहे ही. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.